हॅलो, आज आम्ही आलो Star Media मराठीवरती आणि आज आम्ही तुम्हाला एका खास व्यक्तीची भेट घडवून देणार आहोत.
येस.
अ, आमचा खूप जवळचा मित्र, the birthday boy Amit Bhanushali.
Amit Bhanushali. Sir please, sir please, please, please sir, please sir.
Thank you, thank you, thank you, thank you. Okay, thank you, thank you so much.
आणि आजचा दिवस फार स्पेशल आहे का? काय स्पेशल आहे बरं आज चैतन्य?
तुला विचारतोय.
पण आज अ, आमच्या अर्जुन सुभेदारचा happy birthday.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Thank you, thank you, thank you. अरे हा, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात.
बरं अमित, बड्डेच्या दिवशी आज शूट करतोयस तू, कसं वाटतंय? कारण नॉर्मली सुट्टी घेऊन लोक सेलिब्रेशन करत असतात घरी किंवा कुठेतरी बाहेर फिरायला जातात.
मला खरंच खूप आवडतं बड्डे बड्डेच्या दिवशी काम करणं. दोन हजार आठ पासून मी काम करतोय इंडस्ट्रीमध्ये. बरेच Hindi shows, Marathi shows, Gujarati shows. Last year पहिला असा माझा वाढदिवस होता जेव्हा मी सेटवर नव्हतो. नाहीतर आ मी शूट सुरू केलं आयुष्यात, फ्रॉम that day आजपर्यंत प्रत्येक वाढदिवस माझा सेटवरतीच गेला आहे. सो खूप मजा येते मला, कारण जी गोष्ट तुम्हाला करायला खरंच खूप आवडते, मनापासून आवड आहे आणि ज्याच्यासाठी तुम्हाला वाटतं की तुमचा जन्म झाला आहे, तर तुमचा जन्मदिवस तिथेच साजरा व्हायला हवा.
Agree.
याच्यावर तुमचं काय मत आहे? कारण तुम
अर्थात अर्थात म्हणजे काय, मग, अ, आम्हाला हे खूप छान वाटतंय की अमित आज आम्हाला पूर्ण वेळ देऊ शकतोय.
अर्थात अर्थात सहमत आहे. हो.
त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी तो दिवसभर आमच्याच सोबत असणार आहे, त्याच्यामुळे आज आम्हाला केक खायला मिळणार आहे. तर
माझी डाईट आहे, पण तरी सुद्धा केक केक असा आहे ना की केक
अर्थात अर्थात
या
थोडं केक चालतं डाएटमध्ये.
डाग पडलाय कोटवर केकचा आणि म्हणतोय डाएट आहे.
या या सेटवरची एक खासियत आहे की सगळेजण म्हणतात की आम्ही डाएट करतो, डाएट करतो आणि दाबून केक खातात सगळेजण वाढदिवसाच्या दिवशी.
सगळे केक बद्दल नाही, सगळे सगळं खातात.
हो, but and at the end of the day तुम्ही सगळंच खा. मी नेहमी म्हणत असतो की तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही सगळंच खा, पण दोन तास स्ट्रिक्ट वर्कआउट करा. म्हणजे तुम्ही जे काही खाणार ना ते सगळं दिसणार नाही कोणालाही.
येस.
अमित, जे आपणही करत नाही ते त्यांना
नाही नाही, असं नाही. मी करतो, मी करतो, करतो की नाही माहिती आहे ना तुम्हाला, तुम्ही पाहिलं ना. हे बघा,
केक खाऊन आलेत ते.
करतो करतो.
हे इथे एक केक आहे इथे आता.
प्रोटीन बेस्ड केक होता, त्याच्यामुळे ते असे बायसेप्स आले.
ऍक्च्युली ऍक्च्युली केक जो मागवला तो प्रोटीन बेस होता, त्यामध्ये प्रोटीनचे डब्बे होते त्या.
हम्म.
अरे बोलू द्या ना मला, हसताय का हा माणूस?
प्रोटीन प्रोटीन पावडरचा केक होता तो.
प्रोटीन पावडरचा केक होता, हेल्दी केक होता.
Chocolate flavour.
Protein powder येतो चॉकलेट फ्लेवरचा नाही.
कुठल्याही फ्लेवर मध्ये असू शकतो.
ओके, सेलिब्रेशन सोबत आज शूट सुद्धा आहे, म्हणजे दोन मालिका एकत्र येऊन महा एपिसोड शूट होतोय तीन तासाचा. सेलिब्रेशन पण आहे आणि धावपळ पण आहे, कसं मॅनेज होत आहे आणि अ, किती तुम्ही अ, म्हणजे आता तुमचे डान्स वगैरे पण होणार आहेत, सो किती प्रिपेअर आहात?
मी तर काल रात्री काल रात्री बारापर्यंत डान्सची प्रॅक्टिस केली आहे मी आणि मला आता डान्स जाऊन करायचा आहे.
प्रिपेअर आम्ही
मला टेन्शनच आलंय. एक तर मी लहानपणी चौथीमध्ये डान्स केला होता आणि त्यानंतर आत्ता मी डान्स करणार आहे.
हो हो
येस, त्यामुळे मला इतकं जाम टेन्शन आलं की मला मगाशी असं पोटात गुडगुडायला लागलं होतं. म्हटलं आता मला
बाथरूम जायचंय.
बरं प्रतीक, लग्नात सुद्धा नव्हता नाचलास तुझ्या तुझ्या लग्नात सुद्धा तू नव्हता नाचला.
<laughs> ते जाऊन आलोय मी. लग्नात म्हणजे मी ते वरातीत नाचलो होतो तेवढाच, <laughs> बाकी त्याच्यानंतर डान्सशी आपला काही संबंध नसतो.
त्यांनी प्रश्नात चार शब्द विचारले, शूटिंग, धावपळ, Celebration आणि प्रिपरेशन.
Celebration.
तर यातलं फक्त सेलिब्रेशनच चालू आहे आमचं, <laughs> प्रिपरेशन नाही.
प्रिपरेशन याने केलं ना, रात्री बारा पर्यंत तो
शूटिंग हा
रात्री
नाचत होता.
रिहर्सल करत होता.
बारापर्यंत डान्सची प्रॅक्टिस.
करेक्ट आहे. हा,
हो, घरी बायको नाचवत होती याला बारा पर्यंत.
खरंय खरंय, हे खरंय हे खरंय.
आणि धावपळ घेण्याचा काही संबंधच नाही. हा, टेन्शनच घेत नाही आम्ही कधी.
टेन्शन मी घेतच नाही कधी पण. असं म्हटलं ना चला नाचायचं, चला नाचायचं ना, नाचू आपण
हो,
आम्ही आम्ही मी आणि चैतन्याने एवढी प्रॅक्टिस केली ना डान्सची की आम्ही आता अमितला टक्कर देऊ शकतो डान्समध्ये.
काय.
खरं तर खरं तर हो.
हा, आता आता अमित हरत असतो.
अरे तुम्ही दोघे बट ऑब्विस.
आम्ही आम्ही अमितला टक्कर देऊ आणि मग हरू.
खरंच मला हरायला आवडेल.
अरे बापरे,
बरं, आता लग्नाचा माहोल आहे, सो तुम्ही तुमच्या मित्रांच्या लग्नात कोणाच्या असं म्हणजे आता डान्स संगीत वगैरे सगळं चालू आहे, कुठली अशी अ, सगळ्यात जास्त धमाल केलेली आज आठवते तुम्हाला?
मित्राच्या लग्नात
अरे आम्ही नुसती धमालच केली आहे. लग्न म्हणजे काय असतं
म्हणजे
नाही केलंय.
अजून?
संगीतमध्येच की हळदीमध्ये?
पण कसं आहे माहिती का, खरं तर मी आजकाल मित्रांच्या लग्नात नाचणं अवॉइड करतो, कारण एखाद्याचं वाईट होताना बघवत नाही.
जाणं सोडलं असेल. आणि आणि त्या लग्नात गेल्यावर याला प्रश्न विचारतात ना की तू कधी करणार आहे, तो प्रश्न अवॉइड करण्यासाठी ह्या लग्नात जाणं याने सोडून दिलंय.
तू कधी करणार आहे? हे दोघं मिळूनही मला सारखं कन्व्हिन्स करत असतात की लग्न कर, लग्न कर. म्हणजे त्यांची सिच्युएशन कशी आहे माहिती का, हम तो डुबे सनम तुझे भी ले डुबेंगे.
नाही नाही, असं मी अजिबात कधीच म्हटलं नाहीये तुला. माझं नेहमी हेच म्हणणं की लग्नानंतरचं आयुष्य खरंच खूप सुंदर असतं. बरंच लोक कंप्लेंट करतात की लग्नानंतरचं आयुष्य नाही आहे चांगलं, पण त्यासाठी पार्टनर चांगला मिळायला हवं.
एक्झॅक्टली,
आणि माझ्या आयुष्यात एक प्लस पॉईंट हे आहे की माझा पार्टनर खरंच खूप छान आहे, खरंच खूप समजूतदार आहे.
मी मागच्या इंटरव्ह्यू मध्ये सेम बोललो सेम बोललो हो ना की नाही की आम आम्हाला आमचा पार्टनर एवढा चांगला मिळाला आहे, त्यामुळे येस हो.
नाही तेच झालं, मागचं ह्याचा इंटरव्ह्यू पाहिलं मी, म्हटलं हा सुरू होईल त्याआधी मी सुरू होतो.
त्यामुळे आम्ही आमच्या मॅरिड लाईफमध्ये एकदम हॅपी आहोत, सुखी आहोत. आमचा डबा चैतन्य खात असेल रोज, त्याच्यावरून त्याला अंदाज येत असेल की आम्ही किती हॅपी आहोत.
येस, हो हो, फार ते दोघं माझ्याचसाठी डब्बा आणतात जवळजवळ, तर त्याच्यामुळे अमेझिंग अमेझिंग.
आम्ही याला पटवून देतो लग्ना लग्नानंतरचं आयुष्य ना म्हणजे स्वर्ग आहे, स्वर्ग. आणि हे खरंच कॉमेडी नाही आहे आणि हे खरंच सरकॅझम नाही आहे, पण खरंच.
हे दोघं मला याच्यासाठी कन्व्हिन्स करतात की तुला पण डब्बा येईल करून. तुमचे डब्बे येतात ना, माझ्याचसाठी येते, मग मला लग्न करायची काय गरज आहे तेवढ्यासाठी?
बरं
शादी के साईड इफेक्ट्स सिर्फ साईड इफेक्ट्स नहीं होते, त्याचे काहीतरी चांगले प्लस पॉईंट्स पण असतात.
येस एक्झॅक्टली.
काय
बरं अमित, मी लास्ट टाइम प्रतीकला विचारला होता की चैतन्यासाठी कशी मुलगी शोधणार, तू काय सांगशील की क्वालिटी त्याला?
एक अख्खी लिस्ट आहे आता अमितकडे याच्यावर.
नाही, ॲक्च्युली नाही. चैतन्यासाठी जर मुलगी,
मला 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 शॉर्टसाठी पळायचं, मी आलोच.
हो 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 प्लीज प्लीज प्लीज.
नक्की तुलाच बोलवतात.
आवाज, <coughs> सॉरी, आमचा आवाज जरा वाढला होता. सो इथे बाहेर शॉर्ट चालला आहे, सो आम्हाला जरा कमी आवाजात बोलावं लागेल. सो काइंडली ॲडजस्ट, इयरफोन लावून ऐका तुम्ही. आता चैतन्याला कशी मुलगी हवी आहे? चैतन्य ना, मी जो ऑब्झर्व केला याला, हा सॉर्टेड आहे स्वतःच्या आयुष्यात, हा खूप सॉर्टेड आहे. याला काय करायचं आहे, कसं पोचायचं आहे त्या जागेवरती, he is prepared from the mind. So याला अशी मुलगी हवी आहे जी याला साथ देणार, ओव्हर डॉमिनेटिंग नसेल, कारण बायको आहे म्हणजे थोडी डॉमिनेटिंग असतेच, ओव्हर डॉमिनेटिंग नसेल. थर्ड, ती ट्रुथफुल असेल, ते प्रत्येकाला हवं असतं. फोर्थ, खूप प्रेम करणारी असेल आणि त्यासोबतच समजून घेणारी असेल, फक्त यालाच नाही तर फॅमिलीला पण. आणि हे प्रत्येक मुलाला वाटलं वाटत असतं की जी बायको येणार ती मलाच नाही पण माझ्या आईबाबांनाही समजून घेणार. पण याच्या आयुष्यात फक्त हा आई बाबा बहीण एवढंच नाही, चार मुलं पण आहेत याला. सॉरी, चार मुलं म्हणजे
नाही नाही, दोन मुलं आणि दोन नातवंड आहेत.
दोन दोन नात दोन मुलं आहेत आणि दोन नातवंड आहेत.
दोन नातवंड आहेत.
हा मांजर वेळ आहे, काय चार मांजरी आहेत आणि यांना तो नेहमी म्हणत असतो की माझी मुलं आहेत. सो अशी मुलगी ज्यांना प्राणी आवडत असतील, पाळायला पण आणि खायला पण.
हां, पण
<laughs> का नॉनव्हेज याला प्रिय आहे, चिकन हा चिकन मटन वेळा आहे.
चिकन मटन हो.
सो ती चांगली कुक पण असेल आणि त्यासोबतच मी म्हणेन की जो याला याच्या करिअरमध्ये सपोर्ट करणारी असेल.
सो ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याची तारीख सुरू होतीये आजपासून.
आणि जसं मी जसं मी आधी पण सांगितलं की मी जुईचा स्वयंवर रचतोय, तसं मी आता चैतन्याचा पण स्वयंवर सुरू करतोय. हळूहळू मला असं वाटतं इंडस्ट्रीमध्ये बऱ्याच लोकांचं स्वयंवर मी सुरू करेन आणि मी माझंच काय ते केंद्र काय असतात ते
वधूवर सूचक केंद्र.
वधूवर सूचक केंद्र मी सुरू करणार आहे. सो प्लीज तुमचे काही
माझ्या स्वयंवरात जो ती धनुष्याची दोरी लावेल आणि जो माशाचा डोळा फोडेल <laughs> तिच्याशी लग्न करणार,
आणि जो आणि जो चांगला मासा बनवून येईल.
बनवून देईल. हा, हे चांगलं आहे.
सो प्लीज तुम्ही तुमचे ॲप्लिकेशन्स, फॉर्म्स, तुमचे एक्सपिरियन्स आणि तुमचा बायोडाटा पटकन मला मेल करा.
बरं, अ, चैतन्य, तुमच्या दोघांची चांगली अ, मैत्रीसुद्धा आहे. तू अमितकडे घरीसुद्धा जात असतोस. कधी श्रद्धाने तुला पिडलंय का, किंवा श्रद्धाने अशी एखादी मुलगी सांगितली का की अशी अशी मुलगी माझ्या शोधात आहे, किंवा कधी लग्न करणार आहेस असं ती मागे लागले का तुझ्या कधी?
नाही, असं अगदीच ती सरळ सरळ म्हणाली नाही, पण ते मला ना समहाव अमित आणि श्रद्धाच्या बाबतीत हे फार असं वाटतं की ते एकमेकांना इतके छान सुटेबल आहेत ना की ते त्यांच्या लग्नाबद्दल नेहमी, आणि मग ते त्यांच्या पर्स्पेक्टिव्हनीच सगळ्यांकडे बघतात की अरे यार नाही, लग्न म्हणजे खूप छान असतं. रिदानबद्दल जेव्हा ते बोलतात तेव्हा ते असं ते खूप सगळं लवीडवी वातावरण आहे त्यांच्याकडे. सो मग त्यांच्या बाजूनी थोडंसं असं येणं हे साहजिक आहे की अरे यार लग्न करणं ही एक खूप छान गोष्ट असते. अदरवाईज मी जे बघतोय एक्सपिरियन्सेस ते जरा थोडे वेगळे आहेत.
पण खरंच लग्न म्हणजे खूप सुंदर आयुष्य आहे. आणि मी तुला हेच सांगेन, लग्न कर, मग तुलाही कळेल की ती की ते लोक जे म्हणतायत ना ते त्यांच्या सेल्फिशनेसमुळे त्यांना असं वाईट वाटतंय.
सो आता ॲप्लिकेशन्स पाठवले तुम्ही की मग आम्ही रिटर्न टेस्ट घेऊ, वायवा, इंटरव्ह्यू आणि मग फायनल करूया. चालेल?
चालेल.
सो संगीतचा माहोल आहे. सो
प्रॅक्टिकल एक्झाम. अरे पण त्याचा नाही रे.
म्हणजे घरात कसं वावरतंय, स्वयंपाक कसं करतंय, चहा बनवता येतं की नाही, कांदे पोहे बनवता येतात की नाही, असं.
हा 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 ट्रेनिंग ट्रेनिंग प्रॅक्टिकल सगळं
ओके ओके
ओके, जो संगीतचा माहोल आहे, आपण काही गाणी आहेत ते दमशराज करणार आहोत. ओके, सो रेडी आहेत?
रेडी.
काय होणार आहे?
शब्द, चेहरा, व्हेरिएशन्स ऑफ चेहरा, मुखारविंद, मुख, मुख किती छान आहे, लाजरी गोजरी, मुखडा, चांद का तुकडा, चंद्रमा, चंद्रमा, मा, चंद, चंद्र, हां, चंद्रमुखी, चंद्रमुखी, चंद्र, चंद्र मागे आहे, मुख आधी आहे, मुख चंद्र, मुख चंद्र, मुखचंद्र, मुखचंद्र. सांग.
एक लाजरान सजरा मुकडा, चंद्रवाणी फुले लाग.
लाजरा म्हटलो होतो मी मध्ये, लाज, तू चंद्रवरती अडकला मग तू.
हो म्हटलं ना मग मी. हो अरे नाही पकडू.
ओके, नेक्स्ट अमितला.
पाच शब्द आहेत. दुसरा शब्द. हा, लाजणे, गुळ गोजरी लाज लाज. हा ओके. हा सायली लाजतंय कोणीतरी. हां हां हां. पाचवा शब्द. तिसरा, तिसरा आणि चौथा. हां, लाटणं, पोळी. हां, तूप. हां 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 ओके. तिसरा तूप आहे, चौथा तूप आहे. बाबा छान तूप तूप तुपावरून कुठलं गाणं आहे? हां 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 ओके, तूप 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 तूप. हां, पाचवा शब्द. ओके हां. ब्रुसली ली तुपली. हां तूप. हां पुढे. हां ओके, पहिला शब्द. हां ही. हां ही. हां ही. हां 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 ओके. अप्सरा आली आहे. नाही. हां हां तूप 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 तूप. हां हां ही दुसरा शब्द. हां ही चाल दूर दूर. हे हां हे चाल. हां चेहरा.
जाऊ दे अमित, सांगून टाक.
ही पोरी साजूक तुपातली.
अरे ही पोरी, अरे हो यार.
दोघांनाही एकही ओळखायला आलेलं नाहीये. So thank you so much. आपल्याकडे वेळ कमी आहे आणि इंटरव्ह्यूज पण खूप आहेत. So thank you.
yes,
आणि अ, जाता जाता इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या, कोणाचं लग्न आणि काय आणि महा एपिसोड आहे.
तुम्ही बघत आहात Tharla Tar Mag तुमचा आवडता कार्यक्रम आणि आता इथे चाललंय ते संगीतचा कार्यक्रम सुरू आहे. दोन शो महासंगम एकत्र आहे, लग्नानंतर होईलच प्रेम आणि Tharla Tar Mag. सो दोघांचं संगीत समारोह एकत्रच आहे. कोणाचं लग्न कोणासोबत होणार आहे हे बघण्यासाठी तुम्ही दोन्ही शो बघायला विसरू नका आणि तुमचा आवडता शो Tharla Tar Mag पाहायला अजिबात विसरू नका. सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता फक्त
स्टार प्रवाहावर.
येस.